D N A news Nashik, शोध सत्याचा.
नाशिकच्या इंदिरानगर परिसरामध्ये पिंपरी चिंचवड Indian Association of Physiotherapist Women Cell Pune आणि डॉक्टर श्री डी वाय पाटील विद्यापीठातून पदवी अभ्यासक्रम उत्तीर्ण झालेल्या फिजिओथेरपिस्ट डॉक्टर्सचा सन्मान सोहळा पार पडला. सध्या फिजिओथेरपिस्टना मोठी मागणी आहे. यामुळे या क्षेत्रामध्ये करिअर करण्याची संधी उत्तम असून शिक्षक, विद्यार्थी आणि डॉक्टर्स यांना एकाच मंचावर घेऊन येणारा हा पहिलाच आगळा वेगळा सोहळा होता. पुरस्कारांमुळेच कर्त्यांना प्रोत्साहन मिळतं, असं मत यावेळी Indian Association of Physiotherapist Maharashtra Women Cell प्रमुख डॉक्टर सुवर्णा गणवीर यांनी केलं. दरम्यान या कार्यक्रमामध्ये डॉक्टर मीनाक्षी पंडित, डॉक्टर सुषमा बाफना, डॉक्टर तारिक शेख, डॉक्टर प्रियंका भांडगे, डॉक्टर अरुंधती करमलकर यांचा सन्मान करण्यात आला. तर फिजिओथेरपी पदवी अभ्यासक्रमामध्ये डॉक्टर साक्षी गीते हिचा, तर पदव्युत्तर पदवी अभ्यासक्रमामध्ये डॉक्टर आंचल गोयल यांना गोल्ड मेडलिस्ट विद्यार्थिनी म्हणून जाहीर करण्यात आलंय. लवकरच त्यांना देखील गौरविण्यात येणार असल्याचं यावेळी सांगण्यात आलं. या कार्यक्रमाला डॉक्टर सुवर्णा गणवीर, डॉक्टर उज्ज्वल येवले, I I T woman cell Pimpri Chinchwad शाखेच्या प्रमुख डॉक्टर संजीवनी कांबळे, डॉक्टर जयश्री कोतवाल, डॉक्टर तुषार पालेकर, डॉक्टर फरहीन पटेल, डॉक्टर गौरांगी बक्षी, डॉक्टर मयुरा देशमुख, डॉक्टर स्मिता शिंदे, डॉक्टर स्नेहल घोडे आदी उपस्थित होते. Bureau report, D N A Nashik news, Nashik.